घाणेगाव गावाला अनेक समस्यांनी वेढवले असून गावाचा विकास थांबला आहे. मागील अनेक वर्षांपासूनचा गावाचा मुख्य रस्त्यात मोठमोठी खड्डे पडले असून पाण्याने डबके देखील साचले आहे. या डबक्यांचा ये-जा करताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर गावातील रस्त्यांच्या कचऱ्याचे ढीग पडले आहे. यामुळे नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. औद्योगिक क्षेत्राला लागून असलेला घाणेगाव कंपनी, शेती, छोटी मोठी व्यवसाय, शाळा जोडलेली आहे. त्यामुळे या गावातून असलेल्या मुख्य रस्त्यावर कंपनी कामगारासह सर्वच नागरिकांची वर्दळ आहे. मात्र मुख्य रस्त्याची दुरवस्था झालेली असल्याने रस्त्यावरून ये-जा करताना येथील नागरिकांना रस्त्यातील खड्डे आणि साचलेल्या पाण्याचा सामना करावा लागत आहे. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे मागील गावातील काही वर्षांपासून विकास कामे होत नसल्याने गावाची दुर्व्यवस्था झाल्याचे चित्र आहे. अनेक वर्ष जुन्या असलेला रस्ता ग्रामपंचायत बनवू शकली नाही, तर गावात जाताना कचऱ्यातून येणाऱ्या दुर्गंधीचा नागरिकांना सामना करावा लागतो. मोठमोठ्या खड्ड्यात पाणी साचून डबके तयार झाले. यातून वाहन चालवताना अपघात होऊ शकतो, तर कचऱ्यातून येणाऱ्या दुर्गंधीमुळे नागरिक आजारी पडण्याची भीती आहे. ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक अधिकारी गावातील या समस्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे येथील नागरिकांचे विजय शुक्ला यांनी सांगितले. Chandrakant Chabukswar, AINnews, Waluj.